बाकी कोणीही वर चढू नये, विनंती आहे सर्वांना.
माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब.
हाके सर.
ओबीसीचा मोहर घ्या.
हाके सरांना विनंती आहे की लवकर
भोगलवाडी नगरीमध्ये सभेच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती की आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये सरांचं स्वागत करायचं. माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर.
लक्ष्मण हाकेंचा, लक्ष्मण हाकेंचा.
ओबीसी समाजाचा मोर्चा, प्राध्यापक लक्ष्मण हाके सर. स्टेजवरील मंचावरील सर्व पाहुणे मंडळ विनंती की आपण बसून घ्यायचे. सर आल्याबरोबर प्रतिमा पूजन होणार आहे. पाहुणे मंडळाला विनंती की सर आल्याबरोबर प्रतिमा पूजन होईल. सरांना डायरेक्ट
स्टेजवर गर्दी करू नका, विनंती आहे. आबा, स्टेज कमकुवत आहे.
स्टेजवरील बाकीचे मंडळी जे आहे, कृपया
कृपया बाकीच्या मंडळीने जर खाली गेले तर त्यांना जागा भेटेल, विनंती आहे सर्वांना.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं आगमन सभेच्या ठिकाणी होत आहे. सर्व तरुण मंडळांना विनंती की आपण येण्यासाठी रस्ता द्यायचा आहे. सर्व समाज बांधवांना विनंती, पोलिसांना सहकार्य करा, स्वयंसेवकांना सहकार्य करा. आपला ओबीसीचा मोर्चा हाके सर यांचं आगमन सभेत झालंय.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
सर्वांना विनंती, बाजूला सरका, पोलिसांना सहकार्य करा.
कोण आला रे, कोण आला? कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अमर है, अमर है! मुंडे साहेब अमर है! मुंडे साहेब अमर है! मुंडे साहेब अमर है!
स्टेज कमकुवत आहे, स्टेज वर चढू नका, स्टेज कमकुवत आहे.
मुंडे साहेब अमर है! मुंडे साहेब अमर है!
लक्ष्मण हाके, तुम संघर्ष करो।
सर्वांना विनंती की
हाके सर, तुम संघर्ष करो।
समोर जाऊन बसायचं. रस्त्यावर थांबू नका, चला स्टेजच्या बाजूच्या सर्व समाज बांधवांना
आहे की स्टेजवर गर्दा करू नका.
हा, आता या ठिकाणी
एकच पर्व. ओबीसी सर्व. एकच पर्व. ओबीसी सर्व. अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे. हाके सर, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. हाके सर, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. सगळ्या बसलेल्यांना हातावरी करून फक्त एकदा घोषणा द्या, ओबीसी एकजुटीचा. मुंडे साहेब अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे. एकच पर्व. ओबीसी सर्व. इथं जमलेल्या सगळ्याला सांगायलो, आता खाली होता कामा नये. तुमचा हे जोश बघून त्या समाजाला मराठ्याची फाटली पाहिजे. अशी तयारी. एकच पर्व.
नम्र विनंती आहे की स्टेजवर
एकच पर्व.
स्टेज कमकुवत आहे, पोलीस
स्टेजवर येऊ नका, नम्रतेची विनंती.
एकच पर्व.
माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि माननीय यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे.
आता एकदा जोरदार घोषणा होऊन जाऊ द्या. अरे, तुमचं हे जोश बघून मला असं मस्तक तर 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 करायला. लक्ष्मण हाके सर, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. लक्ष्मण हाके सर, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. आवाज एवढा पाहिजे की औरंगाबादच्या गॅलेक्सी दवाखान्यात आवाज गेला पाहिजे.
आपलं स्टेज
शांतता राखा. सर्वांनी खाली
लक्ष्मण हाके, तुम संघर्ष करो. हम तुम्हारे साथ हैं. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा.
पोलीस प्रशासनाला मदत करा, स्टेजवरती चढू नका, स्टेजवर गर्दा करू नका.
अमर रहे, अमर रहे.
पोलीस प्रशासनाला मदत करा.
अमर रहे, अमर रहे. मुंडे साहेब अमर रहे.
पोलीस प्रशासनाला मदत करा. भोगलवाडीच्या मुलांनी, भोगलवाडीच्या मुलांना विनंती आहे, पोलीस प्रशासनाला मदत करा, इथं साईडला उभा राहा, वर चढू देऊ नका.
संतोष सर, एक मिनिट. हा, या ठिकाणच्या समाज बांधवांना नम्रतेची विनंती आहे की सर्वांनी खाली बसून घ्या. प्रतिमा पूजन झाल्याबरोबर ॲडव्होकेट नंतर कार्यक्रमाचा टायमिंग मला काही गोष्टी बदल करतोय आपण आणि सर्वांनी शांततेचं प्रतीक दाखवायचं आहे. सर्वांना नम्रतेची विनंती, हात जोडून बसून घ्या खाली.
आता गोरमाटी आहे का काही कोई? गोरमाटी, गोरमाटी वात केलं तर वरस सांभळो, ए ठिकाणे पा हाके सर हेणो।
वंजारी जागे हेगेच। माळी समाज, अब्बा, हा जे आमचा समाज आहे की नाही, लई शांतप्रिय आहे माळी समाज। हे शांतीत क्रांती करते, माहित आहे का? मी या फाट्यावर तुमच्या गावच्या येशीला आलो, तेव्हा एक चर्चा झाली होती की या ठिकाणी या सर्कल, जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये इथं पंकजाताईला लोकसभेला जे 25,000 मतदान आहे सगळं, त्यापैकी या भिकारड्यांना फक्त तुम्ही 2000 रुपये दिलात. हाच प्रयत्न आपल्याला महाराष्ट्रामध्ये तयार करायचा आहे. आणि जोपर्यंत ओबीसीचा मुख्यमंत्री या महाराष्ट्र राज्याच्या खुर्चीवर बसणार नाही, तोपर्यंत आपल्या ओबीसीच्या आरक्षण
जेव्हा Beed जळत होतं, जेव्हा Beed जळत होतं, त्या संदीप क्षीरसागराचे लेकरं त्या घरात जळून गेले असते, परंतु ते लेकरं तेथील मुस्लिम समाजाने वाचवण्याचं काम केलं. पण हा हरामखोर त्या जरांग्याच्या पायापाशी जाऊन लोटांगण घेण्याचं काम करतो.
आष्टीचा काळा उभा करायला.
आणि तो आष्टीचा जब्या, तो आष्टीचा जब्या मुंडे साहेबांमुळे त्याला राजकीय जीवनदान मिळालं भामट्याला. आणि आता पण जात दाखवण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या भामट्यांना आता आपल्या हृदयात ठेवायचं, याला दाखवून द्यायचं, आपल्या हृदयात आठवण ठेवायची की यांनी आपल्याला आपल्या उपकाराची परतफेड अपकाराने केले. यांना पुढच्या वेळी यांच्या बुडावर लात घालून, यांच्या कमरात लात घालून यांना घरी पाठवण्याचं काम करायचं.
कांदेवाडी, कासारी, बोडखा, गावदरा, आंबेवडगाव, सोनगाव, पिंपरवाडा, खागडवाडा, परळी, केंद्राची वाडी, हातोला, डोंगर पिंपरी, जीवाची वाडी, चिंचा, निरगुड, मानेवाडी, भवानवाडी, सुरकी, मोहा, माळेवाडी, शेंद्रा, सोनहिरा, दिंद्रुड, धाराशिव, कोथरूड, सुरजगाव, धुनंगर, परतूर, डोंगरकिन्ही, कांची बहादूर आणि टाकळी, चिखलबीड. एकदा सर्वांनी, काळ्याची वाडी, एकदा सर्वांनी या Beed जिल्ह्यामध्ये माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेबांचं आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सहर्ष स्वागत करायचं आहे. साहेब, एकच मिनिट वेळ घेतो. सर्वांनी ही आपल्या Beed जिल्ह्याची वज्रमूठ आदरणीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. एकदा हात वर करून सगळ्यांनी ताकद द्यायची आहे. लक्ष्मणजी हाके साहेब, तुम संघर्ष करो.
हाके साहब, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
खास Beed शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, Beed.
2 मिनिटं ऐका. तुझ्या तुतारीवर निवडून आला ना, त्या शरदचंद्रजी पवारांच्या बारामतीमध्ये परवा दिवशी हजारोंच्या संख्येनं माणसं रस्त्यावर उतरली. अरे बारामतीमध्ये गेलोय, तू कुठला, तुझी कुठली अगरबत्ती लावतो तू? तुला काय संविधान माहितीये? तुला काय 18 पगड जाती माहितीये? काय तुला सोशल जस्टिस माहितीये? तुला गावगाड्यातली माणसं आरक्षण का दिलं गेलं, कुणाला दिलं गेलं, कशासाठी दिलं गेलं, हे काय माहितीये रे तुला राजा? इंग्लिश सोडा हो, इंग्लिश कवा बोलल तो? हा? इंग्लिश. अरे या महाराष्ट्रामध्ये भल्या भल्यांचा माज या महाराष्ट्राने उतरवलाय. सखा पाटील नावाचा एक अनभिषिक्त सम्राट होता मुख्यमंत्री, त्याला कुणी पराभूत केलं माहित आहे का? जॉर्ज फर्नांडिस नावाच्या माणसानं. आणि माझा नेता गोपीनाथराव मुंडे कुणाला भिडायचा माहितीये? शरद पवारांना भिडायचा बारामतीत जाऊन. अरे तुम्ही लढायचं विसरून गेला, लढायचं लढायचं विसरून गेलाय तुम्ही, लढायचं. काय झालं पवार साहेब? तुम्ही मंडळ यात्रा काढली नागपूरवरनं, बरोबर आहे का? मंडळ यात्रा, ऐका ऐका, मंडळ यात्रा काढली नागपूरवरनं, बंद केली आम्ही, 2 दिवसात एक्सपोज केलं. त्यांना आम्ही प्रश्न विचारला, पवार साहेब बजरंग सोनवणे जरांगेच्या रॅलीत सहभागी होतोय. थांबा थांबा थांबा. प्रकाश सोळंकी उघड पत्रकार परिषद घेतोय, तो मुरकुले आमदार सरळ जरांगेला पाठिंबा देतोय. आमचं काय चुकलं? थांबा, अरे अरे राव रे, थांबा रे, थांबा थांबा थांबा. हे बघा, मी अग्रेसिव्ह भाषेत निश्चित बोलतोय, पण तुमच्या मनातली दहशत या लोकांची कमी झाली पाहिजे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांची रयत, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की महाराष्ट्रातल्या 18 पगड जातीच्या, दीनदलिताच्या, गोरगरिबाच्या, आदिवासींच्या, भटक्या विमुक्त जाती जमातींची मोठ, महाराजांचं नाव घेतलं की मोठ.
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.